मंडळी, निवडणुका म्हणजे केवळ मतं नव्हे, निवडणुका म्हणजे गणित. आरक्षणाच्या फॉर्म्युलापासून ते गटबाजीच्या समीकरणांपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक म्हणजे एक मोठं राजकीय रणांगण. पण प्रश्न असा निर्माण होतो की या निवडणुकीत खरा फोकस कुठं असणार? महाविकास आघाडीच्या भवितव्यावर सगळ्यांच्या नजरा का खिळल्या आहेत? या निवडणुकांचा महाराष्ट्राच्या मोठ्या राजकारणावर कसा परिणाम होणार? ओबीसी आरक्षणाचं गणित कोणत्या पक्षाला वर नेईल आणि कोणाच्या पदरात अपयश टाकेल? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत एका सखोल राजकीय विश्लेषणातून, जे की पुढच्या घडामोडींसाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे महाराष्ट्रातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता चार महिन्यात होणार हे निश्चित झालंय. राज्यभरातील दोन महापालिका, तब्बल दहा नगरपालिका, तीन नगरपंचायती, बारा पंचायत समित्या आणि एकूण छत्तीस जिल्ह्यातील जिल्हा परिषदा या सगळ्या निवडणुकांमुळे राज्याच्या राजकारणात उलथापालथ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळेच या निवडणुकांकडे फक्त स्थानिक नजरेने न पाहता त्याकडे राज्यव्यापी राजकीय परीक्षेच्या नजरेने पाहणं गरजेचं ठरतं. गेल्या काही वर्षात कोरोनामुळे आणि ओबीसी आरक्षणाच्या कायदेशीर किचकट प्रक्रियांमुळे या निवडणुका वारंवार पुढे ढकलल्या गेल्या होत्या. पण आता कोर्टाने थेट आदेश दिल्यामुळं यंदाच्या सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये निवडणुकांचे घमासान रंगणार आहे. ही निवडणूक विधानसभा निवडणुकीच्या आधीचा एक प्रकारचा सेमीफायनल मानली जात असल्यामुळं सत्ताधारी महायुती असो किंवा विरोधी महाविकास आघाडी, सगळ्यांनाच ही संधी फार महत्त्वाची वाटते. याच पार्श्वभूमीवर ओबीसी आरक्षणाचं नवं गणित संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. महाराष्ट्रात ओबीसी समाजाचा मोठा मतदार वर्ग आहे. या वर्गाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा सरकारचा निर्णय न्यायालयात आव्हानाला सामोरा गेला. अखेर सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणाला परवानगी दिली, पण ती ट्रिपल टेस्टच्या अटींवर, म्हणजे सामाजिक आणि राजकीय मागासलेपणाचं संशोधन, डेटा संकलन आणि राज्य आयोगाची शिफारस. ही ट्रिपल टेस्ट पूर्ण झाल्यामुळं आता आरक्षण मान्य करण्यात आलंय. परिणामी निवडणुकांसाठी पुन्हा नव्या आरक्षणाची सोडत घेतली जाणार आहे. आरक्षणाच्या या नव्या फॉर्म्युल्यामुळं स्थानिक राजकीय चित्राचं समीकरणच बदलणार आहे. प्रत्येक प्रभागात कोणत्या समाजाचं आरक्षण लागू होणार हे नव्यानं ठरवलं जाणार असल्यामुळं काही उमेदवारांची मतं वाया जाणार, काहींची राजकीय गडबड होणार आणि काहींना नवीन संधी मिळणार. आणि म्हणूनच पक्षांसाठी हे गणित धोकादायक देखील ठरू शकतं. अशा या धोकादायक गणितात पक्षांच्या स्थानिक व्यूहरचनांचा परीस पाहिला जाणार आहे, कारण स्थानिक राजकारणात पक्षांपेक्षा गट महत्त्वाचे असतात.
ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा परिषदांपर्यंत अनेक ठिकाणी स्थानिक नेत्यांचा, कुटुंबांचा आणि विशिष्ट जातींचा प्रभाव असतो. त्यामुळं इथं उमेदवारी ठरवताना पक्षांना स्थानिक गटबाजीचा अभ्यास करावा लागतो. उदाहरण द्यायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांचा प्रभाव अजूनही मोठा आहे, तर विदर्भात भाजपनं चांगली पकड मिळवली आहे. यंदा परिस्थिती अधिक गुंतागुंतीची आहे, कारण महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांचा शिवसेना गट, शरद पवार यांचा गट आणि काँग्रेस एकत्र येण्याची शक्यता आहे. पण आंतरिक संघर्ष सतत सुरूच आहे. त्याचवेळी भाजप शिंदे युती आणि अजित पवार गट आपापल्या पातळीवर स्वतंत्र तयारी करतायत. ही निवडणूक फक्त सत्ता मिळवण्याचा प्रयत्न नाही, तर इच्छुक उमेदवारांसाठी ही निवडणूक म्हणजे आर्थिक आणि सामाजिक इन्व्हेस्टमेंट आहे. गेल्या तीन वर्षांपासून अनेकांनी आपापल्या मतदारसंघात सार्वजनिक कार्यक्रम, सामाजिक कामं आणि माध्यमांद्वारे आपली छबी निर्माण केली आहे. पण इतकं सगळं करून निवडणूक पुढे ढकलल्यामुळं अनेकांचं आर्थिक नुकसान झालं. आता पुन्हा तयारी सुरू झाली आहे, म्हणजेच पुन्हा खर्च, पुन्हा प्रचार आणि पुन्हा राजकीय युद्ध. राजकारणाचा खरा रंग गाव पातळीवर पाहायला मिळतो. गावात राजकारण ही भावनांची, जातीय समीकरणांची आणि संबंधांची लढाई असते. इथं मोठ्या पक्षांच्या अजेंड्यांना फारसं महत्व नसतं. उमेदवार कुणाचा, कुणाचा मुलगा किंवा मुलगी गावासाठी काय केलं यावर मतं दिली जातात. त्यामुळे या निवडणुकीत शहरी भागा इतकीच किंबहुना त्याहून अधिक राजकीय चुरस गावांमध्ये पाहायला मिळणार आहे. गावातील या राजकारणामुळेच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायती या निवडणुका अत्यंत निर्णायक ठरतात. इथं पक्षाच्या चिन्हाऐवजी उमेदवारांचं स्थानिक वजनच महत्वाचं असतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात थेट लढत रंगण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अपयश आलं, त्यामुळं त्यांना पुन्हा ताकद मिळवण्यासाठी ही संधी महत्वाची आहे. दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेत, म्हणजेच एकत्र आघाडीऐवजी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट वेगवेगळे लढण्याची शक्यता आहे. अशा वेळी मतांचं विभाजन होणार की गणित अशा वेळी मतांचं विभाजन होणार की गणित बसणार हे पाहणं रोचक ठरेल. तसंच या निवडणुकांमध्ये आणखी एक वेगळं आणि संभाव्य समीकरण म्हणजे राज उद्धव युती. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात युती होणार का, ही एक वेगळीच राजकीय चर्चा आहे. कारण उद्धव ठाकरेंना मुंबई पालिका ही प्रतिष्ठेची लढाई वाटते. राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ही युती झाली तर राज्यातील अनेक समीकरणं बदलू शकतात.
एकंदरीतच ही निवडणूक म्हणजे केवळ मतांचा खेळ नाही, हा आहे सत्तेच्या गाठींचा, गणिताचा आणि गटबाजीचा खेळ. यातील प्रत्येक गट, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक आरक्षण हे राजकारणाचं मोठं पाऊल असणार आहे. आगामी महिने महाराष्ट्रात राजकीय घमासानाचे असतील. कोण जिंकेल, कोण गमावेल, कोण बदल घडवेल हे सर्व आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला महाविकास आघाडीच्या महापालिकेतील भविष्याबाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.